मधून बाहेर पडण्याचं कारण नेमकं का काय आहे गेल्या पस्तीस वर्षापासून तुम्ही जामनेर मतदारसंघामध्ये संपूर्ण काम करत होता भाजपचे गिरीश महाजनांसोबत तुम्ही होतात असं काय घडलं की तुम्ही राष्ट्रवादीच्या वाटेवर म्हणजे असं काय घडलं हा मी विचार करण्यापेक्षा तर भाजपवाल्यांनीच विचार करायला पाहिजे की असं काय घडतंय की मी बाजूला होतो त्याचं कारण हे असं आहे की पहिल्यांदा भाजपमध्ये जे ध्येय धोरणं आणि नियम पाळले जात होते ते आता पाळले जात नाही आणि आता सत्ता आल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा वाढलेली की आपले कामं व्हावे नामदार गिरीश भाऊ महाजन हे सत्तेतील वजनदार मंत्री त्यांच्याकडून आपलं काम होईल अशी सगळ्यांना अपेक्षा असते दुरून दुरून लोक कामासाठी येतात परंतु त्यांच्या कामचं सोडा त्यांची भेटसुद्धा होत नाही आणि ते नाराज होऊन जातात हे माझ्या मनाला काही पटत नव्हतं आणि दुसरा विषय असा होता की मी एवढा सिनियर कार्यकर्ता असताना ज्येष्ठ कार्यकर्ता असताना मला आजपर्यंत सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी केला जात होता परंतु मी मागच्या पंचवर्षा विधानसभेचा आमदारकीचा फॉर्म घेतल्यापासून मला त्याच्यामध्ये काही सहभागी केलं जात नाही आणि हे मला खटकायला लागलं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला सर या संदर्भात काही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी पार आपल्याशी चर्चा केली का कारण गेल्या पस्तीस वर्षापासून तुम्ही काम करतायत भाजपचं पण आम्ही जामनेरच्या जिल्ह्याच्या बाहेर गेलोच नाही ना आम्हाला वरिष्ठ बघतो आमचे नामदार गिरीश भोमाजनच होते दुसऱ्यांशी आमचा काही संपर्क आलाच नाही सर, सर यामध्ये काही तुम्ही राष्ट्रवादीत जाता आहेत नेमकं काही चर्चा झालीत का कोणाशी आमच्या तालुका आणि जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क केलेला के आहे चर्चा केलेली आहे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही भाजपमधूनच एक उमेदवार आणतो त्यांना आम्ही कन्व्हिन्स करतोय तर त्यांना संधी द्या त्यांनी संधी देण्याचं कबूल केलं म्हणून मग ते माझ्यापर्यंत आले तर तसं ते बोलणं झालेलं आहे अच्छा तुम्ही उमेदवारी करणार हो करणार मंत्री गिरीश माझ्यानविरुद्ध हो